अखेर दोन दिवसांपूर्वी तिखोरा पुलाला तडे पडल्याने कायद्याचं बोला न्यूजच्या दणक्याने सर्वच वाहनांची वाहतूक एक ऑगस्ट पासून बंद करण्यात आली. जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष धनंजय गोगटे यांनी त्या संदर्भामध्ये आदेश दिलेत. खेतिया, शिरपूर आणि धुळेकडे जाणाऱ्या सर्व अवजड वाहतूक कुकरमुंडा, नंदुरबार, दोंडाईचा मार्गे वळवण्यात आली आहे. तर प्रकाशाकडून शहादाकडे येणाऱ्या लहान वाहनांची वाहतूक प्रकाशा काथर्दे, कलसाडी, पिंगाणे पुलावरून कुकडेल मार्गे शहादा करण्यात आली आहे. मात्र बांधकाम विभागाला डामरखेडा आणि तिखोरा पुलाच्या तातडीच्या दुरुस्ती करण्याचे आदेश देण्यात आले असेल तरी काम कधी सुरू होईल याबाबत प्रश्नचिन्ह आहे. शहादा प्रकाशा रस्त्यावरील डामरखेडा गावाजवळील पुलाचे काम सुरू असल्यामुळे सदर रस्त्याची वाहतूकही एक मार्च पासून तिखोरा पुलावरून शहादा लोणखेडा मार्गे वळवण्यात आली आहे. सदर मार्गावरील सर्वाधिक वाहतूक ही अवजड वाहनांची असून गोमाई नदीवरील पुलावरून खूप मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक सुरू आहे. त्यामुळे दोन दिवसांपूर्वी या पुलाला तडे पडले याची माहिती मिळाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाची तांत्रिक पाहणी केली. सद्यस्थितीत पुलाचे ॲप्रॉन वाहून गेले आहे. सदर पुलाची दुरुस्ती पूर्ण होईपर्यंत पुलावरील वाहतूक वळवण्याबाबतची विनंती सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यांनी जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे संदर्भीय पत्राद्वारे केली आहे. त्याला अनुषंगाने उक्त सदर मार्गावर काही अनुचित प्रकार घडून अपघात तसेच जीवित किंवा वित्तहानी होऊ नये, तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही किंवा सार्वजनिक हित लक्षात घेऊन एक ऑगस्ट पासून ते पुढील आदेश होईपर्यंत गोमाई नदी पुलावरील अवजड वाहतूक बंद करून खालीलप्रमाणे वाहतूक वळवण्याबाबत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष धनंजय गोगटे यांनी आज आदेशित केले. सदर मार्गावरील अवजड वाहने ही अक्कलकुवाकडून धुळेसाठी कुकरमुंडा, नंदुरबार, दोंडाईचा, धुळे जाणे आणि येणे दोन्हीकडून असा पर्यायी मार्ग, अक्कलकुवाकडून शिरपूरसाठी कुकरमुंडा, नंदुरबार, दोंडाईचा, शिंदखेडा, शिरपूर जाणे आणि येणे दोन्हीकडून असा पर्यायी मार्ग, तर अक्कलकुवाकडून खेतियासाठी कुकरमुंडा, नंदुरबार, दोंडाईचा, शहादा मार्गे खेतियाकडे जाणे येणे आणि दोन्हीकडून असा पर्यायी मार्ग वळवण्यात आली. तसेच सदर मार्गावरील लहान वाहने ही प्रकाशा, कलसाडी, पिंगाणे पुलावरून कुकडेल शहादाकडे जाणे आणि येणे दोन्हीकडून असा पर्यायी मार्गाचा वापर करावयाचा आहे. सदर मार्गावर नंदुरबारचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि शहादा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, नाशिक येथील राज्य महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांचे अधीनस्थ यंत्रणेमार्फत दिशादर्शक फलक आणि बॅरिगेट्स लावण्यात येऊन वाहतूक वळवण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही आणि उपाययोजना करण्याचे सूचित करण्यात आलं आहे. तसेच आवश्यकतेनुसार पथक नियुक्त करण्यात यावे. शहाद्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आणि राज्य महाराष्ट्र नाशिकचे कार्यकारी अभियंता यांनी सदर मार्गावरील दुरुस्तीचे काम मुदतीत पूर्ण करावेत असे आदेशित करण्यात आले. याबाबतचे प्रतिबंधात्मक आदेश जिल्हा दंडाधिकारी तथा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष धनंजय गोगटे यांनी दिले आहे. तर मात्र डामरखेडा पुलावरील वाहतूक बंद होऊन पाच महिने झाले तरी पुलाच्या देखभाल दुरुस्तीचे काम अद्याप सुरू झालेले नाही. आता तिखोरा पुलाचा प्रश्न मार निर्माण झालाय. जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी या पुलाच्या कामाचे आदेशित केले असले तरी ते कधी सुरू होईल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे नागरिकांना वेट अँड वॉचचीच भूमिका ठेवावी लागेल असं दिसत आहे. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.